घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
paluskar शैक्षणिक संकुलात पंचाहत्तरावा प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांनी संपन्न. पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर शैक्षणिक संकुलात पंचाहत्तरावा प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांनी संपन्न झाला. प्रजासत्ताक दिनानिमित्ताने प्रमुख पाहुणे म्हणून आदर्श व्यक्तिमत्व सेवानिवृत्त अभियंता सुभाष सदामते, सुमित्राताई सदामते, संस्थेचे अध्यक्ष उदय परांजपे, सचिव जयंतीलाल शहा, संचालक सुनील रावळ, विठ्ठल देवळे, संजय परांजपे, मुख्याध्यापक तानाजी करांडे, माजी मुख्याध्यापक एस बी टोनपे, अशोक कुंभार, कुमार शिंदे, विजय कांबळे, अशोक माने, किरण शहा, सौ अलका बागल, अविनाश चव्हाण, प्राथमिक, माध्यमिक व ज्युनियर विभागातील सर्व शिक्षक, शिक्षिका, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. M C C scout guide R S P विभागाच्या वतीने प्रमुख पाहुण्यांना मानवंदना दिली. प्राथमिक विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर अशी कवायत बैठे प्रकार, माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मानवी मनोरे, कब बुलबुल कवायत सादर करून सर्वांची वाहवा मिळवली.
पाया जर भक्कम असेल तर कितीही उंच शिखर गाठता येतं, याचंच एक प्रात्यक्षिक इथं सादर होत आहे. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर सादरीकरण झालेलं आहे.
स्वास्थ्य मजबूत पाहिजे. हेल्थ is wealth असं म्हटलं जातं आणि यासाठी शारीरिक कसरत आवश्यक असते. आणि हा पहिलाच मानवात्मतेचं प्रतीक मानवी मनोरे. आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय करांडे सर, संस्थेचे अध्यक्ष आपले आपले परांजपे साहेब याच्या मार्गदर्शनानुसार या सगळ्या ऍक्टिव्हिटीज इथं आपल्या समोर दिसता दिसतायत. मानवी मनोरे एक अनोखा
मनोरे.
अतिशय सुंदर योगासनामधील ही योगासनं करताना विद्यार्थी आपल्याला दिसून येत आहेत. एकात्मतेचं प्रतीक हे मानवी मनोरे.
सर्वांची एकजूट इथं महत्व आहे. त्याने एक अनोखा प्रकार इथं माडवी मनोऱ्याच्या रूपाने सादर होतोय. अतिशय सुंदर,
तयार होतो. माणसाला माणूस जोडत गेलं की माणुसकीचं सुंदर नातं तयार होतं. माणसाला माणूस जोडत गेलं की माणुसकीचं सुंदर नातं तयार होतं.
एक सुंदर मनोऱ्याचा प्रकार.
त्याची शिकवण या बालवयातून मुलांना घडावी म्हणून अशा.
अभिनंदन.